लष्कर भरतीच्या परीक्षेचा पेपर फुटलेला तुम्हा मला सगळ्यांनाच माहिती आहे आणि या प्रकरणी ठाणे पोलिसांनी आणखी तिघा जणांना अटक केली आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरणी अटक झालेल्यांची संख्या आता एकवीस वरती जाऊन पोहोचली आहे. सीमा सुरक्षा दलामध्ये कार्यरत असलेला रणजित जाधव, लान्स नायक महेंद्र सोनावणे, निवृत्त लष्कर अधिकारी रामप्पा पाटोळी यांना वेगवेगळ्या भागातून अटक झाली आहे. या रॅकेटमध्ये लष्करातले बडे अधिकारी सामील असल्याची शक्यता ठाणे पोलिसांनी वर्तवली आहे. दरम्यान याच प्रकरणाचा तपास करणाऱ्या नागपूर पोलिसांनी मोठे खुलासे केले आहेत. पेपर फुटी प्रकरणातील बहुतांश आरोपी हे लष्कर भरती केंद्र चालवणारे आहेत. पेपर फोडण्यासाठी लष्करातील क्लार्कला एक कोटींची लाच दिल्याचं समजतंय. तर प्रश्नपत्रिकेच्या मोबदल्यात विद्यार्थ्यांकडनं जवळपास सहा ते सात कोटी रुपये उकळण्यात आल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. आणि आजच्या कारवाई संदर्भात पोलिसांनी काय माहिती दिली आहे जाणून घेऊया.
आरोपी संतोष शिंदे हा याची फलटण येथे राजे छत्रपती ही अकॅडमी आहे भरतीपूर्व प्रशिक्षण देणारी, तो त्यांना त्याला मिळालेला जो पेपर आहे तो त्यांना विद्यार्थ्यांना समजून सांगत होता. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी रेड केला आहे आणि त्या रेडमध्ये आम्हाला दोनशे दहा विद्यार्थी आणि इतर नऊ लोक की जे विद्यार्थी पुरवण्याचा काम करत होते ते मिळून आले.